अरे दादा, तिला जाणार आहे, उठवणार आहे दादा. अरे सकाळच्या 10 वाजल्या, पोटाला चहा नाही, अन्न नाही. ती आई सुद्धा तशीच बसली आहे बघ. जा लवकर तिला उठव.
करायची होती ना मामाची पोरगी.
मग काय करायचं? आईला पाहिजे होती भावाची मुलगी, सून म्हणून घरात करून आणायची होती. तिला रस्ता मोकळा करायचं होतं जाय यायला. घरातलीच किलीन डोक्यावर आणून बसवली. तिला काय बोलता सुद्धा येईना झाले. अरे दोन कानाखाली मारता सुद्धा येईना झाले. दोन कानाखाली मारल्या तर मामा दारात येऊन बसायचा आणि ही फुगून बसायची. बाबा डोक्याला ताप नुसता करून ठेवलाय.
आईलाच बोलून बघ.
आईला काय सांगायचं? अरे लोकाचं लेकरू आणलं असतं, दोन कानाखाली हाणल्या असत्या तर काय ती बोलली सुद्धा नसती र, गप पडली असती. आता आम्हाला सगळं तर चहा सुद्धा नाही र. आम्ही का हातानं करून प्यायचा का? त्या म्हातारीनं काय करायचं?
मला कोणी सांगायचं नाही, माझी लाडाची बायको आहे ती.
जीवाला फाशी करून ठेवल्या ह्या आईनं. भाची करून आणली आणि जीवाला फाशी केली.
नवीन कोणत्या नवीन इकडे आणणार सोडतो की नाही बघ, तुझं सोडतो इकडे.